AkolaPolice दलामार्फत सन 2024-25 या कालावधीतील पोलीस शिपाई भरती प्रक्रियेला 11 फेब्रुवारीपासून सुरुवात होत आहे. 161 पदासाठी तब्बल 11,000हून अधिक अर्ज प्राप्त झाले असून भरतीसाठी व्यापक व पारदर्शक तयारी पूर्ण करण्यात आली आहे. AkolaPolice दलातर्फे पोलीस शिपाई भरती प्रक्रियेची सर्व पूर्व तयारी झाली असून 11 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 5 वाजता पोलीस मुख्यालय अकोला येथे प्रक्रियेला प्रारंभ होणार आहे. 161 रिक्त पदांसाठी एकूण 11,784 अर्ज प्राप्त झाले आहेत. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली ही भरती पोलीस मुख्यालय येथे तसेच वसंत देसाई स्टेडियम येथे पार पडणार आहे. उमेदवारांच्या सोयीसाठी मैदानावर सूचना फलक, ध्वनी प्रणाली, फिरती प्रसाधनगृहे, पिण्याचे पाणी, उपहारगृह व वैद्यकीय सेवा उपलब्ध ठेवण्यात आल्या आहेत. ओळख पडताळणीनंतर बायोमेट्रिक प्रणालीद्वारे खातरजमा केली जाणार असून गैरप्रकार टाळण्यासाठी कडक बंदोबस्त तैनात असेल. संपूर्ण प्रक्रिया 40 पेक्षा अधिक CCTV कॅमेऱ्यांच्या निगराणीखाली पार पडणार आहे. धावण्याच्या चाचण्यांसाठी वैद्यकीय पथक व रुग्णवाहिका सज्ज ठेवण्यात आली आहे. बाहेर गावाहून येणाऱ्या उमेदवारांसाठी निमवाडी पोलीस वसाहतीतील मल्टीपर्पज हॉलमध्ये निवास व्यवस्था करण्यात आली आहे.
11 फेब्रुवारीपासून अकोला जिल्हा पोलीस दलासाठी पोलीस भरतीची प्रोसेस सुरू होणार आहे. आम्हाला 11,784 अर्ज भेटलेले आहे. टोटल 161 जागा आहे. याच्यामध्ये जे काही उमेदवार आहे त्यांचा रजिस्ट्रेशन, त्यांचा बायोमेट्रिक, त्यांचा हाईट, चेस्ट ही सर्व तपासणी ऑन ग्राउंड होणार पोलीस हेडक्वार्टर ग्राउंडमध्ये. तिथे 100 मीटर आणि गोलाफेक पण होणार. 1600 मीटर वसंत देसाईमध्ये होणार. त्याच्यासाठी व्हेकल्स आम्हीच पुरवणार आहे. याच्यामध्ये आमचे 4 पथक पण असणार जे फ्रिस्किंग करणार वेळोवेळी बाहेर आतमध्ये. आमचे LCBचे पथक असणार. तर कुठेही जर असा काही आढळून आल्यास की कोणी काही सिरिंजचा वापर करत आहे किंवा मेडिसिन बॅन्ड सबस्टन्सचा वापर करत आहे, स्टेरॉइडचा वापर करत आहे, त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल करून अटक करून कायदेशीर कारवाई करणार आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की असा कोणताही कृत्य करू नये. तसेच त्यांचे काही नजरेत आलं की असा कोणी करत आहे तर आम्हाला लगेच सांगायचं आहे. आणि हे भरती प्रक्रियेमध्ये आमचे जवळपास 450 कर्मचारी अधिकारी तैनात असणार आहे, जेणेकरून भरती प्रक्रिया अतिशय पारदर्शकपणे, प्रामाणिकपणे होणार. कुठेही काही लोकांना इश्यू येणार नाही. एक आम्ही इन्फोग्राफिक पण रिलीज करत आहे आपले मार्फतून आणि आमच्या सोशल मीडिया पेजमध्ये. तर जे जे काही डॉक्युमेंट्स आवश्यक आहे लोकांना, सर्व उमेदवारांना विनंती आहे ते डॉक्युमेंट सोबत आणायचे.